मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, विसापूरच्या पन्हाळला आणि आज सोबत पळला त्यांच्याच अं, घर गावचा खूण म्हणजे खंडे.
सर सर थांबा थांबा.
अं, बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, दुशामधलं कितवा गुलाल?
हां, तिसरा आहे.
तिसरा गुलाल आहे.
हो, तिसरा.
अं, आदत वयामध्ये बरीचशी मैदान गाजवली.
बर, होय, केली की.
किती मैदान गाजवली तरी?
अहो, काय ध्यानात आहे ती का आपल्या.
हा, जाईल तिथं गुलालाच असायचंच.
हो हो.
हिंद केसरीचा मान कुठं पटकवलेलं त्यानं?
अं, माळशिरस.
माळशिरसला. काय सांगाल आज अं, गावचीच गाडी पळवायचं कसा निर्णय घेतला आणि कसं काय नियोजन झालं?
हो. काय काय की हे बघा, आपल्या बस काय नाही झाला पायर आपला योग योग चांगला आला.
हा. बर. हा, अं, आता दुशामध्ये जरा चर्चा थोडीशी कमी होते का, कारण काय त्याला?
हां, आजारी होता, आजारी आजारी होता.
बर, काय झालेलं? काय झालेलं?
काय कप झालं होतं छातीत.
बर बर. कशा पद्धतीने ट्रीटमेंट वगैरे कशी करून घेतली काय डॉक्टर?
डॉक्टर कोण चोळून घेतला बाहेर.
बर, पण घरचे गायचं कोण आहे ना?
हो, घरच्या घरी.
घरचे गायचं कसं हो बाबा, अं, त्याचं अं, संपूर्ण तुम्ही इतिहास पाहिलाय, कसं घडलं, कसं घडवलं त्याला?
हो हो. आता चांगलं झालं की चांगलं झालं, आनंद झाला.
हा, काय मेहनत लागली त्याला घडवण्या पाठीमागे?
अहो काय ड्रायव्हर मागच आहेत की शिकवणार हे मागच आहेत बघा ड्रायव्हर.
हा हा.
या मोहर म्हणा ड्रायव्हर. हा ये
तरी अं, आता सध्या दावणीला ह्याच्यासोबत किती खोंड आहेत, कसे काय?
अजून तीन आहेत.
तीन खोंड आहेत. बर, कसं नियोजन कसं असतं, कोण कोण करतं, कसं काय?
हो. आता हे पायरा भे भेटल असा पायरा भेटल असा नियोजन आहे.
हा, बर. पैरे कसे करताय आता सध्या, ब- कसं बघताय म्हणजे आता?
आता काय एक दिवस आजारी असल्यामुळे पायरा येत नव्हता ना, आता येत ना, येतच आता.
हा, अं, ज्यावेळेस पळत होता त्यावेळेस पूर्ण म्हणजे चर्चेत होता, पैरे येत होते.
हां, हो हो, आता
आत्ताच्या म्हणजे दोन्ही काळ बघितली तुम्ही,
हो हो, सर सर
सोडलं चालतंय त्याला काय हरकत.
हो सर मग
तरी अं, आता सध्या कसं काय नियोजन, पुढचं नियोजन कसं करताय?
हां, नियोजन हे पोराने केलं, मी नाही केलं नाही.
हा, नाही नाही, कसं करताय आता? पुसेगाव वगैरे पळवणार आहे का?
बघू की आता काय बैल भेटतील असे, बैल भेटतील असं पळवायचा.
हा, पायरा झाला चांगला तर पळवणार.
हो,
खंड्याबद्दल काय? हा खंड्या काय
ते मालक मला हा सांगा, ए सांगा.
कसा आहे, काय आहे? कुठल्या खांदी पळतो वगैरे काय? दोन्ही खांदी पळतो. अरे वा, सोबत पळला मित्रांनो, आज गावची गाडी पळली त्यांची.
हो.
आज कशी पाहिली जोडी काय?
चांगली पळाली.
चांगली पळली ना? कुठल्या यापूर्वी कोणते कोणते मैदान झालेले?
अं, पहिलं मैदान दहिवडीचं केलं, तिथं दोन नंबर केला.
बर. हा,
नंतर शेनवडीत केला, नंतर आपल्या पांगरखेडमध्ये केला, पर गुरसाळ्यात तेजावर केला.
बर. कोणत्या खांदी पळतो हा?
दोन खांदी बाहेर ना.
दोन्ही खांदी पळतो.
हां,
आता कसं काय भविष्यामध्ये कसं नियोजन काय?
आता तर आता चाललंय, बैल बै भेटेल असेच.
बर, आज गावचीच गाडी पळवायचा निर्णय.
हां हां, ते अचानक पायरा झाला, रात्री पायरा झाला ना, आज आलो पळा सकाळी.
बर बर. पहिल्यांदाच नियोजन झालेलं आहे?
हां, पहिल्यांदा पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. ड्रायव्हर कोण होताच?
प्रणव ड्रायव्हर शेंद्रे.
प्रणव ड्रायव्हर. बर, काय सांगाल खंड्याबद्दल?
काय आता आज आता दुसरा आहे.
हा, अं, विकत घेतलेलं का कसं?
हा, विकत घेतलेलं आहे ना.
कुठून घेतलेलं? माईक माईक देते.
किती अं, महिन्याचं असताना घेतलेलं साधारण, म्हणजे किती वर्षाचं?
हा बैल अं, बैल आपण घेतलेला आदतमध्येच घेतलेला.
आदतमध्ये घेतलेलं.
हा.
कसं त्याचं करिअर कसं राहिलं, म्हणजे आता उंचावतच चाललंय हळूहळू गुलाल घेतोय म्हणजे.
आदत पहिल्यापासूनच आपण टॉपला पळत होतो.
बर.
आता मध्ये बैल आजारी होता, त्यामुळे एक दोन महिने आमचं वाया गेलं.
बर.
आता परत बैल टॉपलाच आहे पहिल्यापासूनच.
तरी अं, नियोजन टीम संपूर्ण असते, त्यामुळे हे यश संपादित होते.
हो, सगळी टीम तिकडंच आहे आपली.
हा, बर.
ते आपलं शेठ ह्यांचं बघायला महत्वाचं, आपल्याला रोहित शेठ साळुंके सहकार्य, इकडे नागेश बिगेश भरपूर जणांची मदत आहे.
बर. हम्म. हा.
लई दिवसातून गुलाल भेटलाय. म्हणजे आता सातेवाडीच्या गुरसाळ्याच्या मैदानात राहिलो आत्ता मागल्या तेजाबर, आणि त्याच्यानंतर एक दोन तीन महिन्यानंतर आज गुलाल आहे.
किती दिवसात ना साधारणतः? बर. आता कसं नियोजन, मोठे मोठे मैदान येतात, कसं असणार काय?
आता पैरेल तसं पुसेगाव हिंद केसरीला बघू आपण कसं काय करायचं.
बर, पळणार आहे का पुसेगाव?
पळणार की.
बर.
हम्म.
अपेक्षा आता काय आहे भविष्यात?
पुसेगाव हिंद केसरीला हवी एवढीच इच्छा आहे, गुलाल घ्यावा.
तेच गुलाल घ्यावं तीच अपेक्षा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानात.
धन्यवाद.